अगं, मी तुला जे पुस्तकाचं म्हणत होते ना, हे बघ, हेच ते पुस्तक.
हा. हे का?
हेच हम्म हेच तुला म्हणत होते, हेच.
आज काहीला सुट्टी देत नाही. लई दिवस झाले माग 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 पळते.
खरं.
ए मेरी जाने मन.
याच्यात ए, टाकल्या.
ए तुझ्या ताता.
ए, चल निघ. निघ म्हणजे निघ.
सांगतो तुला नंतर.
निघायचं.
काय ग, वाघिणीचं दूध बीत पिऊन आली काय? एवढी एनर्जी तुझ्यात? हा.
वाघिणीचं दूध पिऊन एनर्जी नाही येत. हे जे पुस्तक आहे ना तुझ्या हातात, त्या पुस्तकाने एनर्जी आलेली आहे.
हा.
याच्यामुळे माझं मेंदू आणि मन दोन्ही पण स्ट्रॉंग झालेलं आहे. हे पुस्तक जे दिसतंय ना तुला, the roots of an adio bomb, हे पुस्तक देवरे मॅडमचे आहे.
हा. हा.
या पुस्तकात मॅडमचा संघर्ष लिहिलाय. अगं, आपलं हे तर काहीच नाही. मॅडमनी एवढं स्ट्रगल आणि एवढं संघर्ष केलाय ना, बस हे पुस्तक वाच, नाही तुझ्या अंगात एनर्जी आली का मी पैन जारली.
हा का?
मग याच पुस्तकाबद्दल बोलत होते ना मी तुला.
बर. बरोबर, वाचतेस.